हॅलो एव्हरीवन, मी निकिता सर्वांचं खूप खूप स्वागत करते. तर आपण आज पिकोविषयी माहिती जाणून घेणार आहोत. पिकोविषयी आपण साडीचा कोस कसा काढायचा ते आपण पाहणार आहोत. तर चला व्हिडिओला स्टार्ट करूया स्टेप बाय स्टेप. पिको करण्याच्या आधी आपण जो साडीचा कोस काढतो तो कशा पद्धतीने प्रॉपर काढायचा, म्हणजे आपली साडी ही तिरपी न दिसता फॉल लावल्यानंतर झोळ न येता कशी प्रॉपर फिनिशिंगमध्ये रेडी होती ते आपण पाहूया. तर पिको करण्याच्या आधी आपण साडीचा कोस कसा काढायचा आहे ते लगेचच पाहूया. तर ही आहे माझ्याकडे नेव्ही ब्लू कलरची साडी. ही मला कस्टमरने पिको फॉल करण्यासाठी तसेच ब्लाऊज शिवण्यासाठी दिलेली आहे. याचा ब्लाऊज पण मी स्टिच झाल्यानंतर मटका नेक स्टिच केलेला आहे, तो पण व्हिडिओ मी अपलोड केलेला आहे. तर आपण साडीविषयी आता जाणून घेऊया. सर्वात आधी साडीची सरळ बाजू बघून ब्लाऊज पीस कट करून घ्यायचा आहे. ब्लाऊज पीस कट झाल्यानंतर या साडीला एक साईडने पदर फिनिशिंगमध्ये ऑलरेडी आहे, त्यामुळे मला फक्त एकच साईडने कोस काढून येथे पिको करायचा आहे. ब्लाऊज पीस मी अशा पद्धतीने काढून घेतलेला आहे. हा आहे ब्लाऊजचा बाहीचा काठ. त्यानंतर ही आहे आपली पदरची साईड. पदर एक साईडने इथे रेडीच दिलेला आहे. ही आहे आपल्या साडीची सरळ बाजू. तर आपण साडीची उलट बाजू करून त्याचा नेसत्या भागाकडून कोस काढून घेणार आहोत. तर अशा पद्धतीने आपण ही साडीची घडी येथे जमिनीवर अंथरून घेतलेली आहे आणि 2 ते 2.5 इंच कात्रीच्या सहाय्याने कट करून आपण तेथे हळूच जो दोरा आपला बाहेर निघणार आहे तो हळूच आपण खेचणार आहोत. खेचल्यानंतर जी लाईन तयार होते प्रॉपर स्ट्रेट, त्या स्ट्रेट लाईनवर आपण कट देणार आहोत. अशा पद्धतीने 2 ते 2.5 इंचावरती कट करून घ्यायचा आहे कात्रीने आणि जो दोरा आपला ओपन राहील तिथे आपल्याला तो हळूच खेचायचा आहे. अशा पद्धतीने खेचल्यानंतर तिथे चून पडेल. तीन चून पडल्यानंतर तेथे आपली ही सरळ लाईन तयार होईल साडीची. त्या साडीच्या सरळ लाईनवरच आपल्याला कात्रीच्या साहाय्याने कट करायचा आहे, म्हणजे आपला हा कोस पूर्णपणे निघाला असं आपण गृहीत धरायचं आहे. आणि त्याच स्ट्रेट लाईनवर आपण पिको कसा करायचा ते पण पुढील व्हिडिओत सविस्तरपणे पाहणार आहोत. पिको करताना आपण कुठल्या स्टेप फॉलो करायच्या आहे ते पण मी एकदम स्टेप बाय स्टेप सांगणार आहे. त्याआधी आपण हा पदर येथे सरळ कट करून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने हळुवारपणे आपण येथे कटिंग करून घेत आहोत. जेथे जेथे साडी जेथे आपण खेचली तिथे जे रिंकल्स म्हणजे ज्या घड्या तयार झाल्या, ज्या चुन्या तयार झाल्या ती साडी सरळ करून आपण तेथे स्ट्रेट लाईन बघितली आहे, कशी दिसत आहे स्ट्रेट लाईन, त्याच स्ट्रेट लाईनवर आपण कात्रीने कट द्यायचा आहे. अशाच पद्धतीने आपण कुठल्याही साडीचा कोस सहजपणे अशाच पद्धतीने काढू शकतो. नेसत्या भागाकडून आणि पदराच्या साईडने पण अशाच पद्धतीने दोरा खेचून असाच स्टेप बाय स्टेप पिको आपल्याला कोस काढून करून घ्यायचा आहे. तर अशा पद्धतीने आपली ही साडी कोस काढून येथे रेडी आहे. तर एकदम आपली ही साडी स्ट्रेट येथे कट करून रेडी झालेली आहे. तर पुढील व्हिडिओत आपण त्याचा पिको कसा करायचा, एकदम बारीक आणि एकदम स्ट्रेट पिको कसा करायचा ते आपण स्टेप बाय स्टेप पुढील व्हिडिओत जाणून घेऊया. तर या साडीवरील ब्लाऊज पण मी मटका नेकचं स्टिच केलेलं आहे, ते पण तुम्ही चॅनलवरती ओपन करून पाहू शकतात. व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओत.